नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्लोक दादू चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आपण बऱ्याच वेळा म्हणजे बऱ्याच व्हिडिओमधून पाहिलं आहे की आपण स्वामींच्या कोणत्या सेवा करायच्या, काय करायचं, कोणता मंत्र म्हणायचा, हे बऱ्याच व्हिडिओमधून बघितलं. पण श्री गुरूदेव दत्त यांच्या कोणत्या सेवा करायच्या ते आपण व्हिडिओमध्ये बघितलं नाही. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये श्री गुरूदेव दत्त यांच्या कोणत्या सेवा केल्याने कोणत्या अडचणी दूर होतात ते आज आपण व्हिडिओत बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय होतं, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की श्री गुरूदेव दत्त यांची सेवा करण्याच्या अगोदर म्हणजे गुरुचरित्राचे पारायण करण्या अगोदर आपल्याला सुरुवातीला श्री गुरूदेव दत्त या नामाचा जप करायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण नवीन नवीन स्वामींची सेवा करायला सुरुवात करतो, म्हणजेच की श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील दररोज 3 अध्याय वाचन करणे किंवा काही महिला 9 गुरुवार करतात त्याचं व्रत करतात किंवा काही महिला 11 गुरुवारचं व्रत करतात किंवा बरेच जण 21 सारामृत पारायण करतात किंवा 11, ज्यांना जसं जमतं तशा प्रकारे सेवा करतात. तर ह्या ज्या सेवा आहेत ह्या सेवा आपण सुरुवातीला करतोच, पण त्यानंतर श्री गुरूदेव दत्त यांचं गुरुचरित्राचं पारायण जर म्हणजे ज्या महिलांना किंवा दादांना पारायण करायचं असेल तर मग त्यांनी सगळ्यात अगोदर श्री गुरूदेव दत्त यांच्या कोणत्या सेवा केल्या पाहिजेत दररोज. तर मग काय करायचं आहे, दररोज आपण श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करतोच, एक माळी जप करतो. त्याचप्रमाणे दररोज सकाळी ज्यावेळेस तुमच्या घरातील म्हणजे तुम्ही स्वतः देवपूजा करत असाल तर देवपूजा झाल्यानंतर जर तुम्हाला त्यावेळेस वेळ भेटत असेल तर, आता बऱ्याच जणांना नोकरीसाठी बाहेर असतात त्यामुळे त्यांना सकाळी देवपूजा झाल्यानंतर नामस्मरण करण्यासाठी वेळ भेटत नाही, घरातली पण इतर कामं असतात, त्यामुळं मग त्यांना दुपारी वेळ भेटत असेल तर मग त्यांनी दुपारी नामस्मरण केलं तरी हरकत नाही. किंवा जर तुम्ही संध्याकाळी घरी आल्यानंतर त्यावेळेस तुम्हाला दिवे लागण्याच्या वेळेस वेळ असेल तर मग त्यावेळेस पण तुम्ही करू शकता. मग श्री स्वामी समर्थ नामाचा जप झाल्यानंतर दुसरा जप कोणता करायचा आहे की श्री गुरूदेव दत्त या नामाचा जप करायचा आहे. आणि श्री गुरूदेव दत्त पण करू शकता किंवा हा पण जप तुम्ही करू शकता, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. जास्त जप करायचा नाही, एक माळीच जप करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण श्री स्वामी समर्थ यांचा एक माळीच जप करतो त्याचप्रमाणे श्री गुरूदेव दत्त यांचा पण एक माळीच जप करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला वेगळी जपमाळ घ्यायची पण आवश्यकता नाही, त्यामुळे एकाच जपमाळेने पण तुम्ही जप केलात तरी चालेल. हे झालं श्री गुरूदेव दत्त यांच्या नामस्मरणाचे, म्हणजे कोणते नामस्मरण करताना कोणता जप करायचा म्हणून.
आणि मग त्यानंतर मग तुम्ही ज्या इतर सेवा करता, जेव्हा गुरुचरित्राचे पारायण करता त्यावेळेस मग काय करायचं आहे की एक वेळा मंदिरात जायचं आहे, श्री गुरूदेव दत्त यांच्या मंदिरात जायचं आहे आणि मग श्री गुरूदेव दत्त यांच्या पुढे मागणं घालायचं आहे की मी तुमच्या ह्या सेवेसाठी तयार झाले आहे, म्हणजे तुमची ही सेवा करण्यासाठी मला तुमची साथ हवी आहे किंवा माझ्या हातून तुमच्याकडून जेवढी सेवा घडवून घेता येईल तेवढी सेवा तुम्ही घडवून घ्या. आणि मग ज्यावेळेस तुम्ही मंदिरात जाल त्यावेळेस तुम्ही पिवळ्या रंगाचं फळ, कोणतंही फळ असेल किंवा पदार्थ असेल तर ते तुम्हाला मंदिरात मग सगळ्यात जास्त अवघड नाही किंवा त्यासाठी मग केळी तुम्ही मंदिरात सगळ्यांना खायला दिली तरी चालेल. हे झालं मग मंदिरात गेल्यानंतर. मग मंदिरात गेल्यानंतर ह्या ज्या गुरूदेव दत्तांना जे आपण बोलणार आहोत ते बोलून झाल्यानंतर आता बऱ्याच जणांचं काय असतं की पारायण करण्या, श्री गुरुचरित्राचं पारायण करण्या अगोदर पण मंदिरात किंवा मठात जाऊन पण जी पण काही आपली इच्छा असते ती इच्छा बोलून माझं पारायण निर्विघ्नपणे पार पडू द्या हे असं स्वामींना मागणं घालतात किंवा श्री गुरूदेव दत्त यांना मागणं घालतात आणि मग मुजरा करून मग घरी निघून येतात आणि दुसऱ्या दिवसापासून मग पारायण चालू करतात. जवळपास मंदिर मठ नसेल तर तुम्ही मग घरातच फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्ती पुढं पण श्री गुरूदेव दत्त यांना तुमची जी पण काय असेल त्या अडचणी सांगितल्या तरी चालेल. हे झालं मंदिरातलं किंवा मठातलं. जर मठ आणि मंदिर नसेलच जवळ तरी मग हरकत नाही. आणि मग बऱ्याच जणांचं काय होतं की गुरुचरित्र पारायण चालू करण्या अगोदर, म्हणजे गुरुचरित्रामध्ये जास्त अध्याय असल्यामुळे काही महिलांना बसून वगैरे त्रास होतो वाचन करण्यासाठी. त्यामुळं मग त्या महिला काय करतात की एक 14वा अध्यायाचं जे पुस्तक भेटतं छोटंसं तेवढ्याच अध्यायाचं ते अध्याय घेऊन येतात आणि तो अध्याय काही महिला दररोज वाचन करतात किंवा काही महिला प्रत्येक गुरुवारी वाचन करतात. तर हे पण सगळ्यात चांगलं आहे. ज्या महिलांना गुरुचरित्र पारायण करायला जमत नाही त्यांनी मग हे दोन अध्याय म्हणजे 14वा अध्याय आणि 18वा अध्याय ह्या दोन अध्यायाचे वेगवेगळे पुस्तक भेटतं छोटंसं, तर ते पुस्तक आणून पण तुम्ही दररोज वाचन केलात तरी मग ज्या पण काही अडचणी असतील घरात त्या अडचणी दूर होतात. म्हणजेच की घरात सतत वाद होत असतील किंवा तुमचं एखादं काम रखडलं असेल ते काम होत नसेल किंवा तुम्ही खूप कष्ट करताय पण तुम्हाला पाहिजे तसं त्याचं फळ मिळत नाही, सतत अडचणी येतात, अडथळे येतात किंवा एखाद्यांच्या घरात लग्न जुळत नाही, भरपूर स्थळ येतात पण सतत काही ना काही अडचणी येतात लग्न जुळण्यासाठी. मग यासाठी पण हे दोन अध्याय वाचन केला तर महिलांनी म्हणा किंवा मुलींनी जरी हे दररोज अध्याय वाचन केले तरी मग ज्या पण काही अडचणी येतात त्या अडचणी किंवा अडथळे दूर होण्यास मदत होते. हे झालं मग गुरुचरित्र पारायण करण्या अगोदर मग ह्या सेवा केलात तुम्ही तरी मग ते पण चालू शकते. मग त्यानंतर तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. आणि मग त्याचप्रमाणे संध्याकाळच्या वेळेस काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण दिवे लागण्याच्या वेळेस जे इतर मंत्र वगैरे म्हणतो किंवा स्तोत्र म्हणतो किंवा शुभम करोती, अजून बरेच काय काय असतं, किंवा तारक मंत्र म्हणतो, किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत हे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपण म्हणतोच. त्याचप्रमाणे मग दररोज आपल्याला हे पण म्हणायचं आहे की दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. म्हणजे ह्या नामाचा जप केल्याने काय होतं, आता ज्यांना जप करायला जपमाळ वगैरे नसेल तर मग त्यांनी मोबाईलवर लावलात तरी हरकत नाही. तर मग ह्या गोष्टी दररोज तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस मग म्हटलात तर मग घरात वातावरण नेहमी चांगले राहते आणि सकारात्मक म्हणजे नकारात्मक वातावरण निघून जाते आणि चांगले वातावरण प्रसन्न राहते. त्यामुळे मग दररोज मग ह्या सगळ्या सेवा श्री गुरूदेव दत्त यांच्या न चुकता करायच्या आहे. आणि मग यातल्या पण ह्या पण सेवा जमत नसेल तर तुम्ही फक्त सकाळ आणि संध्याकाळ नामस्मरण केलात तरी चालेल. म्हणजेच की नामस्मरण म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा ह्या नामस्मरणाने ज्याप्रमाणे श्री स्वामी समर्थ नामस्मरण आपण करतो त्याचप्रमाणे यांचं पण नामस्मरण केल्यामुळे घरातील वातावरण चांगले राहते. तर मग ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या श्री गुरूदेव दत्त यांच्या सेवा आहेत. तर मग ह्या सेवा तुम्ही करत नसाल तर ह्या सेवा तुम्ही मग करायला चालू करा. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अजून व्हिडिओची माहिती पाहिजे असेल तर मग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत एका नवीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.